अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ जगाच्या उद्धाराकरता ज्यांनी लिहिला, रेड्याच्या मुखातून वेद ज्यांनी बोलवला, निर्जीव भिंत ज्यांनी चालवली, असे असणारे कृपा सिंधू माऊली ज्ञानोबाराय. अवघ्या वारकरी संप्रदायाचा, वारकरी संप्रदायासारख्या महान संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला, असं बहिणाबाई आपल्याला या अभंगातून सांगतात. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. या वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला असे असणारे माऊली ज्ञानोबाराय. आणि याच कृपा सिंधू माऊली ज्ञानोबारायांचा संपूर्ण जीवन परिचय आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमधून आपण जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा जीवन परिचय देखील पाहिला आहे. कारण आपण आता या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील जगभरातील संपूर्ण साधू संतांचा जीवन परिचय आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि त्यातीलच आजचा हा दुसरा व्हिडिओ म्हणजे माऊली ज्ञानोबारायांचा जीवन परिचय आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर रामकृष्ण हरी माऊली, चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. जगद्गुरु तुकोबारायांचा जीवन परिचय ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी देखील आपल्या युट्यूब चॅनलवरचा हा देखील व्हिडिओ नक्की पहा. रामकृष्ण हरी. तर मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. श्री संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराय वयाच्या 16व्या वर्षी हिंदू धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता या भगवद्गीतेवर भाष्य म्हणून ज्ञानेश्वरी सारखा जगाच्या उद्धाराचा ग्रंथ ज्यांनी लिहिला असे असणारे माऊली ज्ञानोबाराय. श्री संत माऊली ज्ञानोबारायांना श्री हरी विष्णूंचा, भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार देखील म्हणलं जातं. ज्ञानेशो भगवान विष्णू. श्री संत नरहरी महाराज देखील त्यांच्या एका अभंगामध्ये माऊलींना म्हणतात, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. SantDnyaneshwarMaharaj हे श्री हरी विष्णूचे अवतार आणि महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक थोर बालयोगी होते. वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक, या समाजाला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारे एक महान योगी होते. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञान मार्ग आणि आपल्या उद्धाराचा मार्ग सर्वसामान्यांना दाखवला. माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या योग सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले. आध्यात्मिक क्षमतेवर आणि ज्ञानाच्या क्षमतेवर वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव हे सर्व जगताचे माऊली आई झाले. श्री संत माऊली ज्ञानोबारायांचा जन्म 13व्या शतकात आपेगाव येथे झाला. श्रावण कृष्ण अष्टमी शके 1275 रोजी झाला. माऊली ज्ञानोबारायांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई कुलकर्णी. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे नाव औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आपेगाव हे माऊली ज्ञानोबारायांचे जन्मगाव पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे संस्कृतचे एक महान अभ्यासक होते.
आणि महान भगवत चिंतन करणारे होते. त्यांना या अभ्यासामुळे आणि भगवत चिंतनामुळे मोक्ष मार्गाची ओढ लागली, म्हणून त्यांनी संन्यास घेतला आणि परत काही काळानंतर गुरु आज्ञेनुसार परत गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. त्यानंतर विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांना 4 मुले झाले. त्यांचे नाव निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. लहान वयातच चारही भावंडांना वडिलांकडून ब्रह्मविद्येचे शिक्षण मिळाले, त्याचबरोबर आईकडून चांगले संस्कार मिळाले. पण विठ्ठलपंतांनी एकदा संन्यास घेऊन परत गृहस्थ आश्रमामध्ये आलेले हे त्या काळी समाजाला मान्य नव्हते. म्हणून त्या काळी सर्व समाजाने विठ्ठलपंतांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा बहिष्कार केला. त्यांना गावातून वेगळं ठेवण्यात आलं. गावातल्या कुठल्याही समारोहामध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं नाही, अशा प्रकारच्या नियमामध्ये बांधून टाकलं गेलं. शास्त्री पंडितांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. विठ्ठलपंतांनी ब्राह्मणांना, पंडितांना वेगवेगळ्या निरनिराळ्या मार्गाने विनंत्या केल्या, पण तरीही सुद्धा कुठल्याही प्रकारचे ब्राह्मण ऐकायला तयार नव्हते. विठ्ठलपंतांनी सांगितलं, गुरु आज्ञा होती, पण तरी सुद्धा कोणीही ऐकत नव्हतं. मग मात्र विठ्ठलपंतांनी, तुम्ही जो दंड द्याल, तुम्ही जी शिक्षा द्याल, त्या प्रकारची मी शिक्षा भोगायला तयार आहे, अशा प्रकारे विठ्ठलपंतांनी त्या काळच्या ब्राह्मणांना सांगितले. शेवटी त्या काळच्या ब्राह्मणांनी सर्व धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केला आणि ते म्हणाले की जर विठ्ठलपंतांनी केलेल्या या पापापासून मुक्त व्हायचे असेल तर त्यांनी आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी गंगा किंवा यमुनामध्ये आपले देहांत प्रायचित्त करावे. त्यावेळेसच तुम्हाला तुमच्या पापापासून मुक्ती मिळेल आणि तुमच्या मुलांना, तुमच्या लेकरांना हा समाज स्वीकारेल. विठ्ठल पंत आणि रुक्मिणीबाई यांच्या मुलांना समाज संन्याशाची मुले असे म्हणून त्यांचा भेदभाव करत होता व समाजातील लोक निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करत असते. समाजाने केलेली विटंबना, उपेक्षा हाल विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे. म्हणून आता त्यांनी देहांत प्रायचित्ताचा निर्णय घेतला. देहांत प्रायचित्ताच्या अगोदर विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई आपल्या मुलासह त्र्यंबकेश्वरला गेले. पण त्या ठिकाणी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना ज्ञानोबारायांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ आणि त्यांच्या कुटुंबाची चुकामुक झाली. निवृत्तीनाथ 7 दिवस गहिनीनाथाच्या गुहेमध्ये राहिले. त्या ठिकाणी त्या ब्रह्मगिरीच्या डोंगरामध्ये गहिनीनाथानं भगवान शिवांकडून आलेलं सर्व ज्ञान त्या ठिकाणी निवृत्तीनाथाला सांगितलं आणि परत चारही भावंडाची आणि कुटुंबाची भेट झाल्यानंतर निवृत्तीनाथानं तेच ज्ञान ज्ञानोबारायांना सांगितलं. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवासार चोजविले. निवृत्तीनाथानं ते ज्ञान, संपूर्ण सृष्टीचं ज्ञान हे ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी सांगितलं. त्यावेळी ज्ञानोबारायांचे गुरु हे निवृत्तीनाथ झाले.
पण त्या चारही भावंडांवर समाजाकडून होत असलेला अन्याय हा विठ्ठलपंतांना आणि रुक्मिणीबाईंना सहन होत नव्हता. आपण गेल्यानंतर तरी आपल्या मुलांना हा समाज स्वीकारेल अशा भावनेनं विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी जलसमाधी घेऊन देहांत प्रायचित्त केलं. आई वडिलांनी देहांत प्रायचित्त करून सुद्धा त्या चारही भावंडांना त्या काळच्या समाजाने आणि दुष्ट ब्राह्मणांनी न्याय दिला नाही. तरी सुद्धा तशाच प्रकारचा अन्याय अत्याचार माऊली ज्ञानोबारायांवर व त्यांच्या भावंडांवर समाजाने केला. आई वडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोठ्या धाडसानं दोन लहान भावांचा व बहिणीचे सात्वन केले आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून कमीत कमी आधार मिळावा म्हणून आपेगावला गेले. परंतु विठ्ठलपंत यांच्या अनुपस्थितीत आपेगाव येथील सर्व नातेवाईकांनी बेघर आणि निर्जन अनाथांसाठी दरवाजे बंद केले. त्यानंतरही निवृत्तीनाथ महाराज आपल्या तीनही भावंडाला घेऊन aalandi ला आले. आपल्या जीवनाच्या उदरनिर्वाहाकरता भगवत चिंतन करत करत या भावंडांनी भिक्षा मागण्यास सुरुवात केली. पण तरी सुद्धा भिक्षा मागायला गेल्यानंतर कोणीही भिक्षा वाढत नव्हतं. उलट त्या ठिकाणी सुद्धा समाज त्यांचा तिरस्कार करायचा, त्यांना वाईट वेगळे शब्द बोलायचा, त्यांच्या भिक्षा पात्रांमध्ये चिखल शेण, त्यांना दगड मारायचा. अशा प्रकारचा दुःख त्या काळच्या समाजाने व ब्राह्मणांनी या चारही भावंडांना दिलं. आपल्यावर अजून सुद्धा अन्याय होतोय. यानंतर ही चारही भावंडे आपल्याला न्याय मिळावा म्हणून पैठण या ठिकाणी तीर्थक्षेत्रामध्ये गेले. तिथे ब्राह्मण सभेमध्ये प्रार्थना करूनही त्यांना शुद्ध पत्र मिळाले नाही. त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणाचे ब्राह्मण त्यांना संन्याशाची मुलं अशा प्रकारचे शब्द बोलून व वाईट नजरेनं त्यांच्याकडे पाहू लागले. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुद्धीपत्र आणि न्याय देता येणार नाही व तुम्ही ब्रह्मचर्याचे आचरण करा, संसार वाढवू नका, परमेश्वराची भक्ती करा, यामुळे तुमचे पाप नाहीसे होईल आणि तुम्हाला मुक्ती मिळेल. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या ब्रह्मसभेची आज्ञा त्या ठिकाणी त्या चारही भावंडांनी निमूटपणे मान्य केली. तिथून बाहेर पडल्यानंतर एका व्यक्तीनं त्यांना त्यांचं नाव विचारलं. त्यावेळेस ज्ञानोबारायांनी माझं नाव ज्ञानेश्वर आहे असे शांतपणे सांगितले. त्यावेळेस तो व्यक्ती नाव ऐकल्यानंतर म्हणाला की त्यात नावाचं काय असतं, तो समोरून जो रेडा येत आहे त्याचंही नाव ज्ञाने आहे, परंतु तो पखाल्या वाहण्याचं काम करतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी एक शेजारी बसलेला निकृष्ट ब्राह्मण म्हणाला. पण यावर ज्ञानोबारायांनी शांतपणे उत्तर दिलं. ज्ञानोबाराय म्हणाले, हो, त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. तो ब्राह्मण म्हणाला, हो का, मग त्याच्या तोंडातून वेद बोलावून दाखव, त्याचा आणि तुझा आत्मा एकच आहे ना. रेडा वेद बोलल्यानंतर मग आम्ही मान्य करू की त्याचा आणि तुझा आत्मा एकच आहे. त्यानंतर ज्ञानोबाराय रेड्याजवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्याबरोबरच त्या ठिकाणी तो रेडा वेद बोलायला लागला. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या कित्येक श्रेष्ठ व ब्राह्मणांनी हा चमत्कार पाहिला. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी आपली विद्वत्ता सिद्ध करून त्या ठिकाणी त्या ब्राह्मणांना दाखवली. हा चमत्कार केल्यानंतर ज्ञानोबाराय नेवासा येथे गेले आणि तेथे आणखी एक चमत्कार त्यांची वाट पाहत होता. ही चारही भावंडे नेवाशामध्ये प्रवेश करताच त्या ठिकाणी एका मृत व्यक्तीचा देह पडलेला होता आणि त्याच्या शरीराच्या बाजूलाच त्याची पत्नी त्या ठिकाणी रडत होती. ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी त्या व्यक्तीचे नाव विचारले आणि ते सच्चिदानंद असल्याचे त्या ठिकाणी व्यक्तीनं सांगितले. पण ज्ञानोबाराय त्या ठिकाणी म्हणाले की हे नाव धारण करणारा व्यक्ती कधीच निर्जीव असू शकत नाही. म्हणून त्यांनी त्या निर्जीव शरीराला आपल्या अमृत हाताने स्पर्श केला आणि त्या व्यक्तीला सच्चिदानंद बाबाला उठून बसायला सांगितले. त्यावेळेस ते सच्चिदानंद बाबा तो मृतदेह त्या ठिकाणी उठवून बसला आणि त्यानंतर ज्ञानोबारायाच्या सांगण्यावरून त्याच सच्चिदानंद बाबानं ज्ञानोबारायांच्या सांगण्यावरून पवित्र ग्रंथ ज्ञानेश्वरीचे लेखन केले. तो भाग्याचा दिवस उजळला आणि ज्ञानेश्वरी हा पवित्र ग्रंथ त्या ठिकाणी लिहिला गेला. ज्ञानोबारायांनी आत्मशक्तीचा वापर करून असाध्य ते साध्य केले. ज्ञानोबारायांनी अनेक चमत्कार केले. कधी रेड्याच्या मुखातून वेद बोलाविला, तर कधी आपल्या स्वतःच्या पाठीवर मांडे बांधले, तर कधी निर्जीव भिंत चालवली. विज्ञान आणि अध्यात्माचा उद्देश एकच, मानव कल्याण आणि त्यानंतर या देहाची मुक्ती. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ अशा प्रकारच्या अनेक साहित्यांची आणि अनेक ग्रंथाची निर्मिती केली. ते म्हणजे फक्त विश्व कल्याणाकरता आणि सामान्य जनतेच्या आणि फक्त कल्याणाकरता आणि उद्धाराकरता. आणि यानंतर ज्ञानोबारायांनी या सर्व जगाच्या कल्याणाकरता आणि उद्धाराकरता पसायदानाच्या रूपामध्ये भगवंताकडे प्रार्थना केली आणि सर्वत्र भ्रमण करून varkari संप्रदायाचा विस्तार केला. त्या काळातील अनेक पवित्र ठिकाणांना भेट दिली, त्या काळातील साधू संतांची भेट घेतली. आणि यानंतर ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनाचे ध्येय संपले म्हणून थेट समाधी घेण्याचं मानस व्यक्त केलं. त्यानंतर वयाच्या 21व्या वर्षी 1296 मध्ये कार्तिक कृष्ण त्रयोदशीला ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. आणि ज्ञानोबारायांच्या समाधीनंतरही हरिपाठाच्या, चांगदेव पासष्टीच्या, अमृत अनुभवाच्या व ज्ञानेश्वरीच्या या दिव्य ग्रंथांपासून अनेक भाविकांचा उद्धार झाला, अनेक जनसामान्याचे कल्याण झाले. अशा प्रकारे ज्ञानोबारायांचा जीवन परिचय. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्या अगोदर तुम्हाला माऊली ज्ञानोबारायांचा जीवन परिचय माहित होता का हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारख्या पवित्र ग्रंथ ज्यांनी या जगाच्या कल्याणाकरता लिहून ठेवला असे असणारे माऊली ज्ञानोबाराय. आणि आज देखील माऊली ज्ञानोबारायांचे या ज्ञानेश्वरीचं वाचन करून, ज्ञानेश्वरीचं त्या ठिकाणी चिंतन करून हजारो वारकरी, हजारो साधू संतांचा आणि हजारो लोकांचा उद्धार आज देखील या ज्ञानेश्वरीच्या पवित्र ग्रंथामुळे होत आहे. आणि आपल्याला देखील या पवित्र ज्ञानेश्वरी ग्रंथ हवा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये ज्ञानेश्वरी सारख्या पवित्र ग्रंथाची लिंक या ठिकाणी आपण पिन केलेली आहे. ज्यांना ज्ञानेश्वरी हा पवित्र ग्रंथ हवा असेल त्यांनी या लिंकवर क्लिक करून हा ग्रंथ नक्की मागवा आणि आपला देखील उद्धार नक्की करा. रामकृष्ण हरी.